मंडळी नमस्कार, स्वागत आहे SP live मराठीत आपले. आज आपण किल्ले धारूर शहरातील एक उंच नाव उद्योजक माननीय माधवतात्या निर्मळ आपल्यासोबत आहेत. याच माजलगाव मतदारसंघाचं नगर परिषद निवडणुकीचं नेतृत्व ते करत आहेत आणि नामदार पंकजाताई मुंडे यांनी ती जबाबदारी त्यांच्याकडे सोपवली आहे. या माजलगाव मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडीला मोठा वेग आला असून या ठिकाणी नगर परिषदेचे बिगुल वाजलं आहे आणि सर्वच उमेदवारांनी आपले फॉर्म भरलेले आहेत. यामध्ये माजलगाव आणि किल्ले धारूर शहरामध्ये निवडणूक चालू आहे आणि यामध्ये काय घडामोडी घडल्यात आणि कशा प्रकारे या ठिकाणी जे काही आपल्यासोबत माधवतात्या निर्मळ आहेत कसे नेतृत्व करत आहेत आणि या मतदारसंघामध्ये माननीय आमदार प्रकाश सोळंके त्यांच्याकडून देखील या ठिकाणी काहीतरी मोठी घडामोड माजलगावमध्ये घडल्याचे आपल्याला समजत आहे. कारण त्या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत नगर अध्यक्षपदाच्या समोर पक्षाच्या, त्यांचा फॉर्म उडवण्याचं कारस्थान त्या ठिकाणी केलं जात आहे. याबाबत तात्या आपण काय सांगाल याबद्दल?
निश्चित आम्ही या महाराष्ट्राच्या लोकनेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या नेतृत्वात आम्ही ही बीड जिल्ह्यामध्ये आणि निवडणूक लढवत आहोत. निश्चित माजलगाव आणि धारूर कडे बघण्याची जिम्मेदारीसुद्धा मी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. हे निवडणूक लढवत असताना आपण पाहतोय अतिशय उमदे असे उमेदवार आणि उच्च शिक्षित उमेदवार आम्ही दोन्ही या ठिकाणी दिलेले आहेत. आमच्या माजलगावच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आदरणीय मेंढकेताई आणि धारूरचे जे उमेदवार आहेत भाजपाचे ते आमचे ज्येष्ठ बंधू रामचंद्र निर्मळ या ठिकाणी लढवत आहेत निवडणूक. मला खात्री आहे की आदरणीय ताईंच्या नेतृत्वात आम्ही ही दोन्ही निवडणूक जिंकून येणार आहोत.
या माजलगाव मतदारसंघामध्ये जे काही सध्या निवडणुकीची प्रक्रिया चालू आहे, आज फॉर्म छाननी होती आणि या छाननीमध्ये आमदार प्रकाश सोळंके यांनी त्याच ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही तुतारी गटाचे उमेदवार आहेत त्यांचा फॉर्म उडवण्याची त्या ठिकाणी काहीतरी प्रकरण झाल्याचं समजतंय, याबद्दल काय सांगाल?
हे पहा, आपण पाहतोय आपल्या या राज्यघटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खरं म्हणजे प्रत्येकाला निवडणुकीमध्ये मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी निर्माण करून दिला आणि आज आपण पाहतोय की लोकशाहीमध्ये निवडणूक हा मोठा उत्सव आहे, तो खऱ्या अर्थानं खेळीमेळीमध्ये पार पडला पाहिजे आणि प्रत्येक उमेदवाराला या ठिकाणी निवडणूक लढवता आली पाहिजे. त्याची इच्छा असते की निवडणूक लढवावी. शेवटी निवडून देणं न देणं हा जनतेचा विषय आहे. परंतु गेल्या अनेक दिवसापासून आपण या मतदारसंघामध्ये पाहतोय की हे जे आमदार आहेत विद्यमान, ते प्रत्येक गोष्टीमध्ये खोडा घालण्याचं या ठिकाणी काम करतायत. खरं म्हणजे जे काही ज्यांच्यावर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय, ज्यांचा फॉर्म या ठिकाणी ते बाद करण्याचा प्रयत्न करतायत. अशा गोष्टी खऱ्या अर्थानं त्यांनी टाळल्या पाहिजेत. ते 4-5 वेळेस या ठिकाणी आमदार म्हणून त्यांना काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार या ठिकाणी आपण लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी समोर जायला पाहिजे. त्यांना जर चांगले कामं केली असतील तर लोक त्यांना स्वीकारतील. परंतु गेल्या 5-10 वर्षामध्ये आपण पाहतोय माजलगाव मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे. 15-15, 20-20% त्यांनी या ठिकाणी कमिशन घेतलेले लोकांकडून गुत्तेदार पोसण्याचं काम केलंय. खऱ्या अर्थानं त्यांनी या ठिकाणी प्रशासक म्हणून जे 3-4 वर्ष लोक या ठिकाणी काम करत होते त्यांचं प्रतिनिधित्व या आमदारांना केलेलं आहे प्रशासकांचं. आणि त्याच्या माध्यमातून नगरपालिका धारूर असेल किंवा या ठिकाणी माजलगाव असेल, प्रचंड निधीमधून त्यांनी त्या ठिकाणी भ्रष्टाचार करण्याचं काम केलेलं आहे. आणि आज त्यांना जे कोणी लोक समोर येत आहेत किंवा ही निवडणूक एक प्रामाणिकपणे त्या ठिकाणी लढल्या गेली पाहिजे. लोकांना त्या ठिकाणी मतदान करण्याचा अधिकार आहे, ते निवडतील त्यांचे लोकप्रतिनिधी. परंतु असे काही प्रकारचे खोडे घालणे, ऑब्जेक्शन घेणे, त्यांना इथंच बाद करण्याचा कार्यक्रम करणे, प्रशासनाचा या ठिकाणी दबाव तंत्र वापरणे आणि सामान्य लोकांना त्रास देणे हाच एक उद्देश या आमदाराचा आहे. म्हणून मला वाटतंय की निश्चित येणाऱ्या काळामध्ये याचा जनता निश्चित विचार करेल आणि धारूर नगरपालिका असेल, माजलगाव असेल, बीड असेल, आंबेजोगाई असेल, गेवराई असेल, ज्या म्हणून काही जिल्ह्यामध्ये या नगरपालिका आहेत तेवढ्या निश्चित भाजपाच्या नगरपालिका येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी लोक निवडून देतील हा मला विश्वास आहे.
आता आपण या ठिकाणी किल्ले धारूरचे सुपुत्र असल्यामुळे आपल्याला नगर परिषद आणि अंतर्गत येणाऱ्या विकास कामाबद्दल भरपूर माहिती आहे आणि कुठले काम अद्याप झालेले नाहीत आणि माजलगावचा जो आपण या ठिकाणी आज प्रतिनिधित्व करता आपण, तर या ठिकाणी कुठले विकासाचे मुद्दे घेऊन आपण त्या ठिकाणी समोर जात आहात?
हे पहा, आपण पाहतोय माणसाच्या निरंतर गरजा वाढत चाललेल्या आहेत. सुविधा ह्या प्रत्येक आपल्याला त्या ठिकाणी त्या प्रमाणात द्याव्या लागतील. कारण आपण पाहतोय आज माजलगाव शहर असेल किंवा धारूर शहर असेल या ठिकाणी सुद्धा अस्वच्छतेचा अभाव आहे. रस्ते आज या ठिकाणी आपण पाहतोय त्याची दुरावस्था झालेली आहे. पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे, दोन्ही ठिकाणी आहे. माजलगावला सुद्धा त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. खरं म्हणजे आपल्याला तर या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहेच धारूरला, पण माजलगावला सुद्धा त्या ठिकाणी म्हणतात ना धरण उशाला आणि कोरड घशाला, त्या पद्धतीत काम आहे. दैनंदिन त्या ठिकाणी सुद्धा पाणी येत नाही. आज स्वच्छता माजलगावमध्ये आहे, धारूरमध्ये आहे. अनेक लोकांचे प्रश्न आहेत, लोकांचे PTRचे प्रश्न आहेत, लोकांचे त्या ठिकाणी लाईटचे प्रश्न आहेत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत, जागेचे लावनावलेचे प्रश्न आहेत.
या ठिकाणी आपण पाहतोय, जागेचं जर एखाद्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीनं जर एखादी जागा घेतली असेल आणि त्याचं नाव जर लावायचं असेल तर त्या नगरपालिकेमध्ये 10-10, 20-20 हजार रुपये त्या ठिकाणी घेतल्या जातात आणि नंतर ते नाव त्या ठिकाणी लावल्या जातात. परंतु माणसानं त्या ठिकाणी कष्ट करून जो पैसा कमवलेला असतो म्हणून नाविलाज असतो त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना पैसे देऊन आपलं त्या ठिकाणी PTRची नोंद त्यांना त्या ठिकाणी घ्यावी लागते. परंतु मी निश्चित या ठिकाणी सांगतो की आम्ही असे स्वच्छ उमेदवार या ठिकाणी माजलगाव आणि धारूरमध्ये आणि जिल्ह्यामध्ये दिलेले आहेत. मला खात्री आहे की आदरणीय ताईंच्या नेतृत्वात हा भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका सर्वच होतील आणि आम्ही ते करू, त्याचा प्रयत्न करू. लोकांचे काम आम्ही त्या ठिकाणी लोकात जाऊन सोडवण्याचा प्रयत्न करू, त्या ठिकाणी जनता दरबार घेऊ, लोकन्यायालयासारखा आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम राबवू आणि लोकांचे प्रश्न आम्ही तातडीनं सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहे.
तात्या, आपल्यापेक्षा स्वर्गीय अंबादासरावजी निर्मळ यांनी या धारूर शहरामध्ये अगदी छोट्या सोन्याच्या दुकानापासून सुरुवात केली, कामगार होते, त्यानंतर त्यांनी सोन्याचा व्यवसाय थाटला आणि त्यामध्ये आपल्यापेक्षा जास्त सहवास आदरणीय रामचंद्र अण्णा यांचा राहिला आहे आणि तेच आज उमेदवार किल्ले धारूर शहरासाठी जाहीर करण्यात आले आहेत. तर जो काय आपला जो वारसा आहे ते कशा प्रकारे या किल्ले धारूर शहरासाठी फायदेशीर ठरेल?
निश्चित आमचे वडील स्वर्गीय अंबादासरावजी निर्मळ या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांनी या ठिकाणी हे सर्व उद्योगधंदे उभा केले. आपल्याला माहीत असेल की कष्टातून त्यांनी या ठिकाणी हे सगळं उभा करत असताना ते ज्यावेळेस स्वतः स्थिर आणि स्थावर झाले त्यावेळेस अनेक लोकांना त्यांनी सोन्या चांदीच्या व्यवसायामध्ये स्थिर स्थावर केलं. जवळपास 100 ते 150 लोकांना त्या ठिकाणी स्थिर स्थावर केलं, लोकांना मोठं करण्याचं काम केलं, लोकांना राजकीय क्षेत्रामध्ये त्यांना संधी देण्याचं काम केलं. आणि निश्चित आमचे मोठे बंधू त्यांच्या सहवासामध्ये माझ्यापेक्षा जास्त होते, त्यांना त्याचा अनुभव आहे. आमचे वडील म्हणजे एक चालतं बोलतं एक विद्यापीठ होतं. निश्चित त्यांचे जे संस्कार होते खऱ्या अर्थानं ते संस्कार आम्ही सगळेच बंधू या ठिकाणी घेऊन पुढे जात आहोत. आमचं नाव निर्मळ आहे, आमचं काम निर्मळ आहे आणि त्या पद्धतीनं आमचं काम आहे. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आम्ही गेल्या 25, 30, 40 वर्षापासून वडिलापासून काम करतो, पण आजपर्यंत कसलाही आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे किंवा चुकीचे काम आम्ही करतो असा आरोप नाही आहे. एक स्वच्छ प्रतिमेचे चांगले उद्योजक, चांगले व्यावसायिक म्हणून आमच्याकडे निर्मळ फॅमिलीकडे पाहिलं जातं आणि निश्चित त्याचा आम्हाला या निवडणुकीमध्ये आमच्या मोठ्या बंधूंना फायदा होईल. त्यांचं नाव रामचंद्र आहे, त्यांचं कामसुद्धा त्यांच्या नावाप्रमाणेच आहे, म्हणून मला खात्री आहे की ते आणि त्यांच्यावर खूप लोकांचा विश्वास आहे या मार्केटमध्ये आणि शहरामध्ये. त्यांचे सगळ्याबरोबर स्नेहाचे संबंधसुद्धा आहेत, त्याचा निश्चित आम्हाला या ठिकाणी उमेदवाराला फायदा होणार आहे. आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर साहेब जे आहेत त्यांचंसुद्धा आम्हाला या ठिकाणी चांगलं मार्गदर्शन राहणार आहे. त्यांचंसुद्धा काम या ठिकाणी खूप चांगलं आहे. अनेक दिवसापासून आपण पाहतो ते सुद्धा 2 वेळेस नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी राहिलेले आहेत. महाराष्ट्राच्या पटलावर धारूर शहर हे त्यांनी त्या ठिकाणी नेऊन ठेवलं. अनेक पारितोषिकं त्यांना त्यांच्या नगरपालिकेच्या स्वच्छतेच्या माध्यमातून त्यांना मिळालेत. अनेक विकास कामं त्यांना चांगले या ठिकाणी केले. त्यांचा अनुभव आणि आमचं जे काम आहे म्हणजे दोघाचा अनुभव याच्यातून मला निश्चित खात्री आहे की धारूर शहराचा विकास आता खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होईल आणि ते आम्ही प्रयत्न करू चांगल्या पद्धतीनं करायचा.
आता शेवटचा प्रश्न, या माजलगाव मतदारसंघामध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रात ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महाविकास आघाडी आणि महायुती या ठिकाणी तीन तीन पक्ष जे आहेत केलेले तर एकत्र लढले होते, मात्र आज वेगवेगळे लढत आहेत. याच्या काय अडचणी आपल्याला अडचणींना सामोरे जावं लागत आहे आणि मतदारांना कशा प्रकारे तोंड द्यावं लागत आहे?
नाही, निश्चित हे बघा, तुम्ही बघतायत की आज देशामध्ये म्हणण्यापेक्षा जगामध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये विकास होत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी विकास होत आहे. आपल्या नेत्या पंकजाताई यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रात आणि या जिल्ह्यामध्ये खूप मोठा विकास होत आहे. आणि निवडणुकामध्ये वरी जरी सरकार ट्रिपल इंजिन असेल, पण कार्यकर्त्याच्या भावना होत्या की आमचा पक्ष या ठिकाणी मोठा आहे, आम्हाला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे लढण्याची, आमची क्षमता दाखवण्याची. या सगळ्या भावना लक्षात घेऊन पक्षश्रेष्ठीनं त्या ठिकाणी निर्णय घेतला की आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला संधी भेटली पाहिजे. आज आपण पाहतोय आमदारासाठी जे लोकांना काम केलं भारतीय जनता पार्टीच्या, ते लोक आज नाराज आहेत. त्यांना मतदान घेतलं आणि विश्वासात न घेता ते या ठिकाणी काम करतायत. मग ताकद त्यांच्यासाठी वापरायची आणि पुन्हा परत आपण वंचित राहायचं, हा जो प्रयोग या ठिकाणी होतोय जिल्ह्यामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये होत असेल, तर त्यापासून प्रत्येक कार्यकर्त्याला वाटलं की आता आम्ही या ठिकाणी नगर परिषदची निवडणूक आहे, कार्यकर्त्याची निवडणूक आहे, आम्हाला लढवायला संधी मिळाली पाहिजे. आणि आमच्या पक्षश्रेष्ठीने सांगितलं की ठीक आहे, तुम्ही तुमच्या ठिकाणी लढा, स्वतंत्र लढा. आणि त्यांनी स्वतंत्र लढण्यासाठी खरं म्हणजे स्वातंत्र्य दिलं, ते मला वाटतं आज खऱ्या अर्थानं ते सार्थक ठरत आहे. आणि निश्चित आपल्या बीड जिल्ह्यामध्ये तरी या साहीच्या साही नगरपालिका या ठिकाणी भाजपच्या निवडून येतील. एक ठिकाणी युती आहे, त्या ठिकाणी निवडून येईल, मला अशी खात्री आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत होते भारतीय जनता पार्टीचे माजलगाव मतदारसंघाचे नेते माननीय माधव तात्या निर्मळ. SP live Marathi, Govardhan Bide, Kille Dharur, Beed.